<laughs> फोन चालू आणि स्विच ऑफ काय? <laughs> चालेल सर दादा.
हा, चार तारखेला लग्न आहे, पत्रिका पाठवली. चार तारखेला लग्न आहे, पत्रिका पाठवली बघा तुम्हाला.
काय रे, काय काय?
घाबरला नाही, घाबरला तो.
काय बघू.
अय, प्रतीक, मग काय नियोजन आहे?
काहीच नाही.
आपण नवरदेव कुठे?
नवरदेव येतोय ना आता.
नवरदेव पुण्याला.
ए, बघून फोन आहे.
थांब ना एक मिनिट.
दाखव ना.
काय आलं फोनला?
बघू ना.
तू फोन कर बघ, तुला कळून लगेच.
काय आले?
काय आले?
स्लायडिंग नाही होत.
हे खालचं
फोडून टाका ना.
हे फेकून आता.
गिफ्ट आहे रे, कोण देत नाही.
पप्पू कसं काय फेकून दे पप्पूचा.
राहुल राहुल फेकून मारतो.
स्पेशल गिफ्ट आहे, फेकून नाही जाते.
कोण दिला?
घ्या ना समजून आता दिला.
संदीप यांनी दिला ना? संदीप, तू दिलाय का?
काय?
फोन संदीप ह्याला.
बाचा आहे आपला, बाच्याला गिफ्ट दिले मी.
जर दे परत, परत दे परत.
<laughs> दर बाचा.
जुना झाला आता ते.
आता बाचा बोटाचा एक सिक्स्टीन प्रो मॅक्स नाही आता.
अरे काय झालं?
फोन कर ना, करून
तुमचं काय मग?
रेडी.
हे स्विच ऑफ सांगते.
<laughs> फोन चालू आणि स्विच ऑफ काय? <laughs> चालेल सर दादा राव, पण दोन दोन आयफोन द्यायचे का?
तो आलाय रस्त्यावर.
नवरदेव कुठे काय माहित?
नवरदेव लग्न आले चार दिवस, नवरदेव पुण्याला आहे.
नवरदेव तर दहा दिवस झाले तिकडे. परवा लग्न नाही आणि इकडे थांबले अजून.
कर ना.
ए, चालेल प्रतीक.
हा, जातो ना.
माझी बहीण घे.
ये लवकर.
जातो जरा, काम आहे जरा.
किती टाइम लागेल?
अर्धा एक तास.
चालतंय ये. काय मग रोहित, चला आतमध्ये.
काय म्हणणं?
कोणाचं दादा बाई का? सोनाबाई
हे लागलं.
नांगलू.
मी नको येऊ.
आग्राचं आमंत्रण म्हण की.
अरे
बोला काहीतरी.
सहाशे रुपये, पाचशे रुपयाला भावली आणलेली, त्याच्यात आत्मा वाचलाय फक्त.
मी सात हजाराला विकली एक.
अहो जातंय, हे जातंय, मला माहिती ना. कलर ह्यो कलर ह्यो कलर तर लय प्रोफेशनल.
कसं आहे, कसं आहे पण? नवरदेव कसं आहे?
गिफ्ट पाठवायचं का पॅकिंग करून? गिफ्ट पाठवायचं का पॅकिंग करून?
एक हो, मला एक किलो, मला एक किलो पाहिजे.
भेटेल ना.
हा.
भेटेल ना.
कधी?
नाही राव, शिल्लक नाही राव पण आता.
आता नाही झालं, लय भारी राव, लय लय चिकन लहानपणी लय भारी, मोठं झालं.
बरं, संध्याकाळी जेवण करायला गडद खायला बरं का?
हा.
चार तारखेला.
येणार राव, कोणाला लग्न आहे?
नक्की बरं का.
पण लग्न कोणाचं आहे?
छत्तीस एल के.
छत्तीस एल की.
पस्तीस एल के असेल.
छत्तीस.
पण तुम्हाला विषय सांगेल मग काय ते.
कसला विषय?
पस्तीस एल के, छत्तीस एल के.
तुला आयडी देऊ का?
त्याला सांग रे, छत्तीस एल की मध्ये यायचं म्हणलं काय करा कधी.
गुन्हा करावा लागेल तुला.
काय काय पाहिजे?
मला विचार काय करायचं काय नाही.
वाढवायला फोन लाव, मला नको विचार बाबा, नाही तर संदीप वाढेल फोन लाव.
संदीप गावात नाही सांगत.
स्टोरी नसते कॅप्शन.
कसं आहे शर्ट व्हाईट आणि कॉलर व्हाईट? काय काय गाणं काय?
Shirt white, collar tight.
सोन्या, तुझी कर कॉलर टाईट.
पुढच्या वर्षी.
दादा मग दादा ना पण. मग वाय ब्या काय नियोजन?
काय नाही.
पार्टी म्हणते जेवायला जायचे.
घरी जाऊन जेवायचं.
जेवण आहे.
मग
काय?
हा, चार तारखेला लग्न आहे, पत्रिका पाठवली. चार तारखेला लग्न आहे, पत्रिका पाठवली बघा तुम्हाला. हॅलो, चार तारखेला लग्न आहे, तुम्हाला पत्रिका
कसं आहे?
हा, हॅलो, अं, आज ये, थोड्या वेळाने येतो भेटायला. थांब जरा दोन मिनिटं. हॅलो, नाही नाही, इकडे गुवाहाटीला आलतो, गुवाहाटीला आलतो, गुवाहाटी.
ठीक आहे, तुम्ही एक नंबर.
मी दोन नंबर.
हा, आणि हे तीन नंबर.
कोणत्या मित्राचं लग्न
मला माहिती तुम्ही.
सोन्या, कसं आहे मग? ए सोन्या.
भारी भारी आली भारी.
हम्म.
लग्नात
काय घ्यायची बघ.
लग्नात अं,
सोन्या खांद्यावर खाली.
<laughs>
मी नाही पाय पडणार तुझ्या.
हम्म? मला पाया पडतो काय?
तिकडे बघा, भारी नवरदेव.
कुठे बापू कुठे?
दाखवा ना.
कोण नवरदेव जेवतोय?
आले बापू आले.
सगळ्यात मोठे तेच आहेत. केलं नाही, आता काय करायचं?
बापू बघा, ह्यो परत व्हिडिओ काढायला लागला.
बापू व्हिडिओ काढतोय.
बघा, परत व्हिडिओ काढायला लागला. सांगा जरा.
सगळे सगळे एकत्र बसले.
हा, दिले.
फक्त तांदूळ.
आशीर्वाद दे की बायकोला नीट सांभाळून.
ए, काय रे? कसली? चला चला चला, बघू चला.
कुठे गेला संदीप गावाने मला कुठे गेलाय?
काय रे, काय काय ए, काय नेमकं काय काय
कुठे आरसा आहे, आरसा आहे.
कुठे बोलू?
घाबरलं, त्याला वाटलं कोणतरीच आहे. गप घाबरला, नाही घाबरला तो. काढून देते आरसा.
आरसा आहे का? गाची नाही गाडी आतमध्ये.
घे ना काढून.
जा मुर्दे.
जाऊ दे, जाऊ दे, राहू दे. घे ना काढून. नाही नाही.
नाही हो, काय दिसत.
ते तर आरसा आहे, तिच्यावर लाईट चमकते आणि तिकडून बघितलं ना असं.
घे घे माग गाडी.
कोणतं?